मंद्रुपचे अप्पर तहसीलदार राजशेखर लिंबारे यांचा माजी पंचायत समिती सदस्य विठ्ठलराव पाटील यांच्या हस्ते सत्कार. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुपचे अप्पर तहसीलदार राजशेखर लिंबारे यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रात केलेल्या विविध कामांमुळे आणि जलद प्रशासकीय कामांमुळे तालुक्यातील जनतेत आनंदाचे वातावरण पसरले आहे. अप्पर तहसीलदार कार्यालय मंद्रुपची नवीन निर्मिती झाली. राजशेखर लिंबारे यांनी तहसीलदार पदाचा पदभार घेतल्यापासून आजपर्यंत प्रत्येक कामात त्यांनी कार्यालयात येणाऱ्या नागरिकांची कामे जलद गतीने आणि विनासायास पूर्ण केली आहेत. त्यामुळे अप्पर तहसीलदार राजशेखर लिंबारे यांच्या कामाची दखल घेऊन दक्षिण सोलापूर तहसील कार्यालयासह उत्तर सोलापूर तहसील कार्यालयाचा पदभार त्यांना देण्यात आला होता. त्यांनी मंद्रुप येथे पदभार घेतल्यापासून या कार्यालयाचा सोलापूर जिल्ह्यासह महाराष्ट्रात नावलौकिक झाला आहे. राजशेखर लिंबारे यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रातील दोनशेहून अधिक रस्त्यांची प्रकरणे निकाली काढली आहेत. तसेच शालेय विद्यार्थ्यांपासून ते वृद्ध नागरिक व महिला यांची ते आदराने विचारपूस करून त्यांची कामे मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करीत असतात. त्यांच्या या कार्याबद्दल पंचायत समितीचे माजी सदस्य विठ्ठलराव पाटील यांनी त्यांचा यथोचित सत्कार व सन्मान केला. या प्रसंगी बाबुराव पाटील, ॲडव्होकेट निलेश हुलवडे, जगदेव होनमारे, अशोक भोपळे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.